नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. गोंदी तांडा येथील शेत शिवारात कारवाई करत गोंदी पोलिसांनी तब्बल 10 लाख रुपयांचा गांजा जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
जालना जिल्ह्यातील गोंदी तांडा येथे गांजाची शेती केली जात होती. या ठिकाणी छापा मारत गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एक स्कॉर्पिओ, दुचाकी आणि गांजा असा 10,64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे या आरोपींनी पोलिसांच्या पथकावर हल्ला केल्याचंही समोर आलंय. या गुन्ह्यामध्ये चौकशी करत असताना गांजा लागवडीबाबत पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक किरण हवाले, पोलीस उपनिरीक्षक बालाजी पद्माने यांच्यासह पथकातील सदस्यांनी केली आहे.
जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या पत्नी सीमा खोतकर यांनी नवसपूर्ती केली आहे. पती आमदार व्हावेत यासाठी सीमा खोतकर यांनी भगवान तिरुपती बालाजीला केस दान करण्याचा नवस केला होता. तिरुपती बालाजीला जाऊन सीमा खोतकर यांनी केस दान करण्याचा नवस पूर्ण केला आहे.
जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या पत्नी सीमा खोतकर यांनी आपला नवस पूर्ण केलाय. पती आमदार झाले तर केस दान करेल असा नवस सीमा खोतकर यांनी तिरुपती बालाजीला केला होता. त्यानुसार अर्जुन खोतकर पुन्हा एकदा जालना विधानसभेचे आमदार झाल्यानं सीमा खोतकर यांनी तिरुपती बालाजीला जाऊन आपले केस दान करण्याचा नवस पूर्ण केलाय. यावेळी खोतकर पती पत्नीने तिरुपती बालाजी येथे जाऊन भगवान तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं आणि आपली मनातली इच्छा पूर्ण केली आहे. दरम्यान शिवसेनेचे प्रमुख असलेले एकनाथ शिंदे जालन्यावर अन्याय होऊ देणार नाहीत असं म्हणत आमदार अर्जुन खोतकर मंत्री झाल्यास जनतेचं काम आणखी चांगल्या प्रकारे करता येईल अशी इच्छा सीमा खोतकर यांनी व्यक्त केली आहे.
ताई, खोतकर साहेब आमदार व्हावेत म्हणून तुम्ही बालाजींना नवस बोललेले होतात आणि नवस आता तुम्ही पूर्ण केलेला आहे. काय भावना आहे?
अगदी अतिशय अशी मला खूप सुंदर भावना माझ्या मनामध्ये आहे. फक्त माझ्या मनात नेहमी हेच असतं की हेची दान देगा देवा त्याचा विसर न व्हावा. म्हणून मला गेल्या म्हणजे साहेबांचा विजय झाल्यापासून आता 5-6 महिने झाले, तेव्हापासून माझं असं होतं की मला त्याच वेळेला मला केसदान करायला माझी खूप इच्छा होती, पण मी ऑलरेडी 5 महिने मी लेट झालेली की फक्त साहेबांच्या या कामाच्या व्यापामुळं मला जायला लेट झालं.
तुम्ही जेव्हा केस दान केले तेव्हा खोतकर साहेबांनी सोशल मीडियावरती समर्पणाचं दुसरं नाव सीमा अशा प्रकारची एक भावनिक पोस्ट केलेली, त्या पोस्टची खूप चर्चा होती. काय
नक्कीच आमदार साहेबांना जेव्हा माझं केशदान चालू होतं तर त्यावेळेला ते अतिशय भावनिक झालेले होते. तर म्हणजे त्यांना असं फिलिंग येत होते की ही माझ्यासाठी एवढे सुंदर केस ती दान करते, पण मी त्यांना खूप धीर दिला, दिलासा दिला की मी हे खूप आनंदाने करते आणि मी एवढं दान करत असताना तुम्ही अजिबात त्या गोष्टीचं कुठेही किंतु परंतु मनात आणू नका, मी हे खूप आनंदाने करत आहे.
तुम्ही केस दान केल्यानंतर जेव्हा जालन्यात आल्या तेव्हा बरेच लोक तुम्हाला भेटायला येत आहेत घरी आणि त्या तुमच्या याचं कृतीचं कौतुक देखील मोठ्या प्रमाणात होते सर.
नक्कीच मी कधीही विसरणार नाही. खूप मला जालनेकरांनी मला प्रोत्साहन दिलं, सगळ्यांनी घरी येऊन येऊन की खरंच म्हणजे तुमचे म्हणजे मी सोशल मीडियावरून टाकते पण आहे प्रत्येकीची भावना, प्रत्येक व्यक्तीची भावना की हे तुम्ही एवढी डेअरिंग केली, तुम्ही हे असं केलं, खूप सगळ्या थरातून माझं कौतुक होत आहे, सगळे मला प्रोत्साहन देत आहेत.
ते आता
त्यांचे सगळ्यांचे मी अगदी आपल्या चॅनलद्वारे मी सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते की सगळे मला येऊन येऊन भेटतायत, मला व्हॉट्सअपद्वारे, मला फेसबुकद्वारे, मला इंस्टाग्रामद्वारे सगळे माझे कौतुक करतायत. मी त्यांना सगळ्यांची मी मनापासून आभारी आहे.
ते आमदार होण्यासाठी नवस केलेला होता, आता आमदार झाल्यानंतर कशी कामे सध्या सुरू आहे? तुम्ही समाधानी आहात का? जनतेची कामं होत आहेत का? तुमचं काय निरीक्षण?
मला असं वाटतं मला विचारण्यापेक्षा तुम्ही जनतेलाच विचारलं पाहिजे. अगदी कामाचा एवढा म्हणजे मी हेच सांगते की मला लेट का झालं केस दान करायला, अजिबात साहेबांना वेळ नव्हता. आणि मी सांगते की मी म्हणजे जे निवडणुकीत साहेब जे सकाळी 6ला बाहेर पडत होते तर रात्री 12-1ला येत होते, अगदी तोच प्रकार चालू आहे.
तुम्हाला जनताच सांगेल की काय कामं चालू आहे काही नाही. अद्याप साहेबांनी जवळजवळ 300-350 कोटी अधिक तर जिल्ह्यासाठी त्यांनी, मतदारसंघासाठी त्यांनी आणलेले आहेत. खूप काम धडाकेबाज चालू आहे.
ते नागरिकांची आणि लोकांची खूप इच्छा आहे की अर्जुन खोतकर पुन्हा एकदा मंत्री म्हणून दिसले पाहिजेत. तुमची काय भावना आहे? मंत्रिपदात कधी वर्णी लागू शकते? तुमचा काय विश्वास?
आपले सर्वे सर्वा एकनाथ शिंदे साहेब वरती आहेत बसलेले, ते जेव्हा ठरवतील तेव्हा सर्व त्यांच्या हातात आहे.
अजित पवार प्रचंड मोठी चूक करतायत. ते जातीयवादी लोकांना पोसत आहेत, त्यांच्या परिणामाला त्यांना सामोरं जावं लागेल, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. जो मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करत आहे त्याला मंत्रिपद दिलं जातंय, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलंय.
आता ठरलं का? आता काय त्यांनी घेतली का नाही घेतली का, त्यांचा पक्षांतर्गतचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तो पहिला बी होताच आणि आता पण आहे. आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही, तो झालाय का नाही झालाय का. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला हे असले इगार का सुस्तेत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा, ते अजितदादांना का कळत नाही. आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत, सगळे मंत्री आहेत, यांना बी का लक्षात येत नाही की तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत, शिक्षण मिळणार आहेत, राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत, सुविधा मिळणार आहेत, नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हमेशा विरोध करतो मराठा समाजाला, मराठा समाजाच्या आरक्षणाला. हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत, कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही, कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा. का करतायत हे कळत नाही. मराठा समाजाच्या लेकराला कुठंतरी आशा लागल्या होत्या की अजितदादा आहे, शिंदे साहेब आहेत, की आरक्षणाचा कुठं फाटा बसणार नाहीये, परंतु जे आरक्षणाला विरोध करते त्यालाच दिलं जातं हमेशा हमेशा. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जातीवादी लोक पोसण्याचं काम जाणून बुजून अजितदादा करतायत का अशी शंका यायला लागली. पण मला याच्यात असंही वाटतं परत पुन्हा तात्पुरता आनंद दिला असेल एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या जरा त्याचे 4-5 माकडं जर नाराज होते तर मग आता थोडाफार गुलाल फिलाल उधळते, 2-4 फटाकडे फिटाकडे ते लवंगी फटाकडे वाजिते ते थोडे फुसके आणि थोड्याफार उड्या आणते. तात्पुरतं म्हणले असते द्या जिल्हा परिषदेला तेवढंच इवळायचं नाही, मग उलीतील उड्या हाणून द्या ढोलं फिलं लावून. मला वाटतं ते तात्पुरता आनंद असेल त्याचा, घे म्हणा, काय फरक पडत नाही त्यांनी. आणि तो किती असला आम्हाला काय फरक पडत नाही. पण मराठ्यांना मात्र सांगतो, जर असं होणार असलं हमेशा हमेशा मराठा आरक्षणाचे मारेकरी अजितदादा करून जाणीवपूर्वक घेतले जाणार असले, जाती जातीच्या गुंडाच्या टोळ्या चालवणाऱ्यांना मुद्दाम मंत्रिपद अजितदादाकडून दिले जात असतील, बळ दिलं असतील, तर मराठ्यांना सुद्धा या पुढच्या काळात एकजूट राहावं लागणार आहे सगळ्या पक्षातल्या. कारण जरी अजितदादाचे मंत्री आमदार असले तरीही त्यांच्या मतदारसंघातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, आमदाराच्या पोरापोरीला सुद्धा गरज आहे, मंत्र्याच्या पोरापोरीला गरज आहे, शिक्षकाचे आहे, बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचे आहे, व्यावसायिकांच्या पोरापोरींना गरज आहे, शिक्षकांच्या पोरापोरींना गरज आहे, मग कोणी शेतकरी मराठा असू दे त्याचाही गरज आहे. मग ते अजितदादा जाणून बुजून असं का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय. पण मला याच्यातून 100% वाटतं की ह्यो छगन भुजबळला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरतं नादी लावलं दिसतंय चॉकलेट बहुतेक. मला 100% वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला, जिल्हा परिषद पुरतं दिलं असेल, आणि म्हणले असेल थोड्या उड्या आणि पुढं पुन्हा पुढं त्यांचं विरजन पडल, 100% पुन्हा त्यांच्या आनंदावर विरजन पडन असं वाटतंय. शंका तीच आहे, तात्पुरतं दिलंय. मी सांगितलं ना तुम्हाला की अजितदादा असं का वागतायत हे कळायला तयार नाही. कारण कुठंतरी पोरांना वाटत होतं मराठ्यांच्या की चला अजितदादा आहेत, शिंदे साहेब आहेत, भाजपमधले अनेक शेकडो मराठ्यांचे आमदार मंत्री सध्या एका बाजूना आरक्षणाच्या बाजूने आहेत की मिळाला पाहिजे गोरगरिबांच्या लेकरांना. पण हे जातीवादी लोक पोचण्याचं काम अजितदादा का करतायत ही मात्र मोठी शंका आहे. कारण अजितदादाला याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे. 100% अजितदादांना याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे. कारण त्यांचे जरी आमदार मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि जो विरोध करतोय त्याला जाणून बुजून दिलं जातंय. अजितदादाच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी विरोध करायला पाहिजे होता की याला देऊ नका, हा जातीवादी प्रचंड. पण पुढं असंही वाटतं की याला तात्पुरतं दिलं असेल, तात्पुरता आनंद. जरा मागं त्यांचे फटाकडे फिटाकडे वाजायचे राहिले होते, डोलं फिलं वाजायचे थोडेफार म्हणले असेल हाणून द्या उड्या माकडायला, चिंगड्या चांगल्या आहेत ना त्या संघ काही येवल्यावाल्या संघ तर हाण त्यांना थोड्याफार उड्या गटरीत गुटरीत इकडे तिकडं. दुसरं काय फटाकडे वाजायचे राहिले त्यांचे मागच्या वेळेस. जिल्हा परिषदेला वाटलं असं यांना यायला आता नगरपालिका ते आता थोडंफार हे नाटके लय भारी येतं, हे डाव सगळा देवेंद्र फडणवीस असू शकतो. हो, हे लय नाटके टायमाला म्हणले असं याला द्या जिल्हा परिषद नगर परिषद होस तर आरडन थोडं भाषणात इकडं तिकडे जाऊन ओबीसी तेवढं मतदान पडन, ते अशी शाळा असू शकते.
देवेंद्र फडणवीस यांचा काही ना काही सहभाग असतो.
काही ना काही नाही 100% असू शकतो. हा, काही ना काही नाही ते. आता ह्या तर आठवड्यात असं ऐकायला येतं की सगळ्या मंत्र्यांनाच फडणवीस साहेबांनी स्वतःचे OSD दिलेत कारभार बघायला, म्हणजे यांचं काही चालत नाही. लय दशा झाली भाऊ यांची. तुम्हाला जर नाव सांगा ठरलं ना, राजेशाहीत वागलेले लोकांची सुद्धा दशा झाली. हे बघा, राजेशाही थाटच होते अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, दशा काय आहे? नारायण राणे साहेब मुख्यमंत्री होते, काय दरारा होता, काय दशा आहे आता. विखे पाटील साहेब, असे कित्येक सांगू तुम्हाला नाव, शेकडाने असते. हे 2-3च घेतलेत म्हणजे हे 2-3 नाहीत, चांगले चांगले मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री निलंगेकर आमचे राणा साहेब, कितीक नावं सांगावं मला काही कळत नाही. असे की किती मोठमोठाले घराणे होते, काय दशा केली त्यांनी. म्हणजे मराठे द्वेष आणि मराठे संपवण्याचा विडा हे फडणवीसनी घेतलेला आहे. आणि हे मात्र मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या आमदार मंत्र्यांना कळलं गरजेचं आहे. खूप येत अशा ते मान्य नाही करणार, कारण तिथं राहायचंय, मंत्रिपद घेतलंय, आमदारकी मिळाली, ते मान्य नाही करणार. मी जे बोलतोय, पण मनातली मनात छातीवर हात ठेवून ते त्यांना विचारा, किंवा ते मनातले मनात 100% म्हणत असेल हाय ते सगळं खरं आहे. एवढे मोठमोठाले लोक आहेत, ते लहान नाही आहेत. चव्हाण साहेब असतील, राणे साहेब असतील, विखे साहेब असतील, हे राणा असतील, कित्येक मी तर म्हणतो मला कित्येक नाव घ्यायचं आणि तुम्हाला यादीच देतो उद्या. हे ते निलंगेकर घराणं असेल, यांची काय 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 दरारा होता, काय दशा करून ठेवली ह्या माणसानं मराठीची. आम्हाला ते दुःख वाटतंय, त्यांना चिडवत नाहीयेत आम्ही. यांनी म्हणजे सगळे खुटीला बांधलेत आणि ही द्वेष मात्र सगळ्यांनी ओळखला पाहिजे. शिंदे साहेबांना सुद्धा चालून द्या ना, शिंदे साहेब बघा इथे आलेत, मी कित्येक नावं सांगू म्हणतो ना तुम्हाला. म्हणजे ज्या माणसानं फडणवीसला प्रवाहात आणलं, राजकारणातून पूर्ण फडणवीसचा रस्ताच बाजूला सरकला होता, त्या शिंदे साहेबाला सुद्धा आज त्यांनी क्रॉस करून टाकलं. म्हणजे काम झालं की वापरून फेकून देणारा माणूस म्हणजे फडणवीस.
जालन्यातील बदनापूर शहरामध्ये जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील एका किराणा दुकानासमोर उभ्या असलेल्या दुचाकीला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. ही घटना घडल्यानंतर भीतीपोटी दुचाकीस्वार मोटरसायकल तिथेच सोडून निघून गेलाय.
जालन्यातील बदनापूर शहरातील जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील एका किराणा दुकानासमोर उभ्या असलेल्या दुचाकीला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग लागल्यानंतर भीतीपोटी दुचाकीस्वार मोटरसायकल घटनास्थळी सोडून निघून गेलाय. दुचाकीला आग लागल्यानंतर नागरिकांनी तत्परता दाखवत तातडीनं पाणी टाकून आग आटोक्यात आणली, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. आग तात्काळ आटोक्यात आल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यानंतर जालनामध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून आणि पेढे वाटप करून जल्लोष साजरा करण्यात आलाय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी गांधी चमन इथं जल्लोष साजरा केला आहे. यावेळी पेढे वाटप करून आणि फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. समता परिषदचे जिल्हा युवक अध्यक्ष डॉक्टर विशाल धानुरे, नितीन इंगळे, जाफर मिर्झा, साईनाथ जयस्वाल, बाबासाहेब सोनवणे, राहुल आदमाने, सचिन जाधव, ईश्वर गाडेकर, सुंदरराव कुदळे, शेख वसीम, अंकुश शिंदे, राजू खरात, संतोष कटारे, गोविंद राजपूत, बाबासाहेब तरवटे आदी कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला.
जालना शहरामध्ये आज संध्याकाळी 4:30 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसानं चांगलीच धुमाकूळ घातली आहे. त्यामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली.
हवामान खात्याने 24 मे पर्यंत जालना जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला आहे. त्यातच आता संध्याकाळी 4:30 वाजता जालन्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सुरुवातीला वादळी वारे असल्याने शहरातील रस्त्यावर धुळीचे साम्राज्य दिसले. त्यापाठोपाठ मुसळधार पावसानं हजेरी लावल्याने नागरिकांची एकच धावपळ झाली. 24 मे पर्यंत येलो अलर्ट असल्याने नागरिकांनी स्वतःचे आणि प्राण्यांचे संरक्षण करावं असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय.
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
Devgiri English high school, Jalna येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नर्सरी ते इयत्ता 10वी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा 10वीचा 100% निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 10वीचा निकाल 100%. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क 9623756132 आणि 9028943704 आणि 9371261777.